नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगलीतील हरिपूर रोडवर हॉटेल वेटरचा निर्घृण खून, दोघे हल्लेखोर ताब्यात. सांगलीतील हरिपूर रोडवर सूरज अलीसाब सिद्धनाथ या हॉटेलच्या वेटरचा निर्घृण खून करण्यात आलाय. या हॉटेल कामगारांवर दोघा हल्लेखोरांनी तब्बल 22 वार करीत त्याची निर्घृण हत्या केली आहे. प्रथमदर्शनी अनैतिक संबंधातून झाल्याचं पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आलंय. असं असलं तरी खुनाचा प्रकार पाहता यामागचं कारण वेगळं असण्याची शक्यता आहे. या घटनेत मयत सूरज याच्या डोक्यावर, गळ्यावर, छातीवर, खांद्यावर, पोटावर, पाठीवर धारदार हत्याराचे 22 वार करण्यात आले. सदर खुनाची घटना सांगली हरिपूर रस्त्यावर तेलंग कृपा बंगल्यासमोर रात्री 11च्या सुमारास घडली आहे. घटनास्थळी मयत सूरजची दुचाकी आणि मोबाईल सापडलाय. मयत सूरज हा हरिपूर येथील संगम हॉटेल येथे वेटर म्हणून काम करीत होता. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण चौगुलेंसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी आणि PSI Deepak Gaikwad यांनी यातील दोघा संशयितांना ताब्यात घेतलं असून दोघेही संशयित हे अल्पवयीन असल्याचं सांगण्यात आलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.